Kite Hitech पंढरपूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहोत two phase three phase panel. म्हणजे असा पॅनल की ज्याच्यामध्ये आतमध्ये स्टार्टर आहे आणि तुमची थ्री फेज मोटर तुम्ही टू फेजवर चालवू शकता. तर ह्याचं बेसिक पहिल्यांदा कनेक्शनचा हा वेगळा व्हिडिओ आहे, तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. इथं L one L two L three लिहिलंय. इथं आलेला फ्यूजचं चित्र आहे, एमएसईबी कडून आलेला supply, running capacitor, touching capacitor. त्यानंतर इथं P one P two P three दिलंय. तर इथं तुमच्या मोटरकडे जाणार आहे, इथं मोटरचं चित्र दिलंय. तर इथं तीन वायरी ज्या मोटरकडे जातात त्या जोडायच्या. तर हा जोडायला अतिशय सोपं आहे. कोणत्याही शेतकरी बांधवाला एमएसईबी कडून आलेल्या तीन वायर, मोटरकडे जाणाऱ्या तीन वायर, रनिंगचा कॅपॅसिटर आणि टचिंगचा कॅपॅसिटर अशा प्रकारे कनेक्शन करायचं आहे. तर आज आपण ह्या पॅनलच्या सेटिंग्ज बघणार आहोत, म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय फंक्शन दिलेले आहेत. अजून एक सारखा महत्वाचा ह्या पॅनल बाबत प्रश्न विचारला जातो, हा लक्षात ठेवा. थोडंसं ऍडव्हान्स व्हर्जन आहे. इथं उभे एलईडी आहेत ह्या पॅनलला. आपला जुना जो होता तो थोडेसे आडवे एलईडी होते, इथं आपण नवीन डिझाईन केलंय, म्हणजे थोडंसं अपडेटेड केलंय, ज्याच्यामध्ये आपण हे नवीन उभे एलईडी दिले. तर ह्या पॅनलच्या सेटिंग आपण सध्या घेत आहोत. तर शेतकरी बांधवांना अजून एक पडलेला महत्वाचा प्रश्न की थ्री फेज मध्ये थ्री फेज लाईट असताना जर रिव्हर्स फेज दाखवत असेल, थ्री फेज मध्ये लाईट असताना जर हे ऑटो रिव्हर्स फेज दाखवत असेल तर ह्या ज्या वायर आहेत ऑटोच्या, लाल पिवळी निळी, तुम्ही इथं बघा, इथून ऑटोला तीन वायर गेलेत, लाल पिवळी निळी. त्यातली लाल आणि निळी वायर अदला बदल करायची, हे लक्षात ठेवा. आलेला ऑटोकडे गेलेल्या इनकमिंग सप्लाय बदलायचा नाही. तुम्ही जर इनकमिंग सप्लाय बदलला तर सिंगल फेजला मोटर उलटी फिरू शकते. त्यामुळे इनकमिंग सप्लाय फिरण्यापेक्षा इथून आपल्या ऑटोला तीन वायरी गेलेत, लाल पिवळी निळी, त्यातील लाल आणि निळी वायर ही अदला बदल करायची. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ही लक्षात ठेवा. थ्री फेज मध्ये ऑटोनं जर रिव्हर्स फेज दाखवलं तर आपण ह्या वायरी बदलू शकतो. त्यानंतर आपण आता याच्या पुढे जाणार आहोत सेटिंग मध्ये. तर इथं मध्ये मेनूचं बटन आहे, सेट आणि मेनू. एक नंबरला हिरवं अपचं बटन आहे आणि तीन नंबरला लाल कलरचं डाऊनचं बटन आहे. तर हे तीन बटन मुख्यतः आहेत. तर जोडणं एकदम सोपं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे आलेल्या तीन वायरी, मोटरच्या तीन वायरी, रनिंग कॅपॅसिटर आणि टचिंग कॅपॅसिटर हे जोडायचं आहे. याला दोन बटणं दिलेली आहेत खाली, switch three phase two phase. आपण लाईटचं बटन कसं खाली केलं की चालू होतं त्याप्रमाणे जर तुम्ही थ्री फेजचं बटन चालू केलं तर हे थ्री फेज मध्ये मोटर चालू करतं, तुमचं खट्ट दिशेने आवाज आला असेल तुम्हाला. बंद करायचे असेल तर हे बंद करतं. टू फेजचं बटन चालू केलं तर हे टू फेज मध्ये, मी आता सप्लाय थ्री फेज दिलाय, ह्यानं थ्री फेज इंडिकेशन दिले, त्यामुळे हे टू फेजचं बटन जरी चालू असलं तरी तो चालू करणार नाही, कारण तर लाईट आलेली थ्री फेज आहे. तर तुम्ही दोन्ही बटणं चालू केली तर हे थ्री फेज आणि टू फेज दोन्हीमध्ये मोटर चालू करेल. फक्त थ्री फेजचं चालू केलं तर फक्त थ्री फेजला चालू करेल, फक्त टू फेजचं चालू केलं तर फक्त टू फेजला चालू करेल. दोन्ही बंद ठेवली तर दोन्ही वेळेस बंद ठेवेल. तुम्हाला फक्त टू फेज, फक्त थ्री फेज, दोन्ही चालू दोन्ही बंद, व्हाईस वर्सा कसंही तुम्ही ह्याला पाहिजे तसं तुमच्या गरजेनुसार चालू बंद ठेवू शकता. ही बेसिक गोष्ट. त्यानंतर रनिंगचा कॅपॅसिटर, टचिंगचा कॅपॅसिटर, त्याची व्हॅल्यू हे जोडणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, तो तुम्ही येणाऱ्या काळात बघाल की रनिंगचा कॅपॅसिटर कितीचा ठेवायचा, टचिंगचा कॅपॅसिटर कितीचा ठेवायचा. तर ह्याचं कनेक्शन तुम्हाला अतिशय सोपं आहे. आलेल्या तीन वायर मोटरच्या तीन रनिंग, टचिंग. आता थोडंसं इथं या पुढं. तर शेतकरी बांधवांनो, हा डिस्प्ले आहे, हा ह्या ऑटोचा डिस्प्ले आहे. ह्याच्यावर हे चारशे एकवीस तुम्हाला आता व्होल्टेज दाखवतंय. ह्याच्या खाली अप, मेनू आणि डाऊन अशी तीन प्रकारची बटन आहेत. तर ह्याचं सगळ्यात पहिल्यांदा बेसिक काय आहे की ह्याच्यामध्ये आपण खूप सारे फंक्शन दिलेत जेणेकरून शेतकरी बांधवांची मोटर जळू नये ह्याच्या कारण. तर मेनू हे बटन आहे, कधी पण आपण मोबाईल फोन वापरताना मेनू दाबलं की आपण मेनू म्हणजे मेन फंक्शन मध्ये जातं, अप आणि डाऊन आपण कमी जास्त त्या व्हॅल्यू करू शकतो. तर मी पहिल्यांदा बेसिक मेनूचं बटन, आता ह्याचं बटन आहे हे एक दोन सेकंद दाबून धरावं लागतं, दाबून धरलं की हे सेट लिहून येतं, सोडायचं. तर हे सगळ्यात पहिल्यांदा थ्री डी आर आलं, म्हणजे थ्री फेजचं ड्राय रन. आता तुमची मोटर पाच एच पी ची आहे, दहा एम्पियर करंट घेत आहे, पाणी संपल्यावर आठ घेतेय, तर इथं तुम्ही जे काय आहे सगळ्यात पहिल्यांदा बायपास म्हणून येतंय. तर परत एकदा मी मेनूचं बटन दाबलं की हे ऍक्सेप्ट झालं, बायपास. परत थ्री फेज ओव्हरलोड आलं. आता मला परत बॅक यायचं आहे, तर मी अपचं बटन दाबतो, परत थ्री डी आर आलं. तर आपण पहिल्यांदा काय काय ह्याच्यामध्ये मेनू आहेत हे बघूया आणि परत प्रत्येक मेनू मध्ये जाऊन आपल्याला काय काय त्याची सेटिंग करायचे हे सगळं लक्षात ठेवूया. तर सगळ्यात प्रथम थ्री डी आर येईल, त्यानंतर लाल बटन दाबलं की थ्री ओ एल येईल, म्हणजे थ्री फेजचं ओव्हरलोड, थ्री फेजचं ड्राय रन झालं. आता हे थ्री फेजचं ओव्हरलोड आहे. त्यानंतर हे टू फेजचं ड्राय रन आहे, टू फेजचं ओव्हरलोड आहे, हाय व्होल्टेज आहे, एच आय यू म्हणजे हाय व्होल्टेज आहे, एल ओ यू म्हणजे लो व्होल्टेज आहे, लो व्होल्टेजची सेटिंग, पीओडी म्हणजे पॉवर ऑन डिले, लाईट आल्यावर किती मिनिटांनं किती सेकंदांना मोटर चालू व्हायची ह्याची सेटिंग आहे. स्टार डेल्टा डिले, जर तुमचा तीन ते तीस एच पीचा मोटर स्टार्टर असेल मॅन्युअल सेमी ऑटोमॅटिक, तर त्याचा स्टार आणि डेल्टाचा डिले हा आपण इथं कमी जास्त करू शकतो. टी सी एच हा टचिंगचा कॉन्टॅक्टर आहे, ह्याचं टायमिंग आपण कमी जास्त करू शकतो. काही जणांना दोन सेकंद, तीन सेकंद, दहा सेकंद पाहिजेत असतो. काही जणांचं म्हणणं असतं की टचिंग कॉन्टॅक्टर जास्त वेळ दाबून राहिला तर फ्यूज उडते, कारण दोन्ही कॅपॅसिटर त्यावेळेस सर्किटमध्ये असतात. तर ह्या ह्याचं टायमिंग आपण कमी जास्त करू शकतो. ऑन टाइम, आता ऑन टाइम आणि ऑफ टाइम हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट दिलाय. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सिंगल फेजवर मोटर चालल्यानं गरम होऊन जळते किंवा खूप जास्त वेळ जर चालू राहिली, कारण कंटिन्यू सोळा तास चालू राहिली मोटर तर ऑफकोर्स ते एक मशीन आहे, कंटिन्यू सोळा तास चालल्यामुळं सतत हाय अँपियरवर चालल्यामुळं केबल, स्टार्टर, मोटर थोडंसं रिस्क आहे गरम व्हायची. त्यासाठी आपण ऑन टाइम आणि ऑफ टाइम दिलाय. म्हणजे तुम्ही जर हा लावला तर बाबा एक दोन तास मोटर चालली की एक दहा मिनिटाची विश्रांती तुम्ही देऊ शकता. बाय डिफॉल्ट हे बंद असतंय, तुम्ही on time off time set करू शकता. Restart, R S T, restart time म्हणजे काय की जर तुमची मोटर ड्राय रनच्या कारणानं बंद झाली आणि एखाद्याचं बोर आहे बाबा उन्हाळ्यात आणि त्या बोरला दोन तासाची विश्रांती दिली, तर परत ते एक अर्धा पाऊण तास चालते. तर तुम्ही हा रिस्टार्ट टाइम दोन तास ठेवला तर ड्राय रन जेव्हा पण मोटर बंद होईल, रिस्टार्ट टाइम नंतर ऑटोमॅटिक चालू होईल. त्यानंतर S P P, single phase, single phase आणि थ्री फेज. बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम जाणवतो की लाईट तर थ्री फेज असते पण वरून येताना डीपीचं बुशिंग वगैरे केल्यामुळे एका फेजमध्ये व्होल्टेज कमी येतं. अशा वेळेस ॲटो तिथं काम करत नाही, तर आपण ह्या एसपीपी मध्ये व्हॅल्यू कमी जास्त करून त्याची व्हॅल्यू सेट करू शकतो. त्यानंतर पुढे गेलं की रिव्हर्स फेज. काही जणांना असाही प्रॉब्लेम येतो की सिंगल फेजमध्ये दोन फेजमध्ये खूप जास्त व्होल्टेज येतं, साडेपाचशे सहाशे. त्यावेळेस जर रिव्हर्स फेज दाखवलं आरपीएच तर आपण हे रिव्हर्स फेज ऑन आणि ऑफ करू शकतो. म्हणजे लाईट सिंगल फेज असताना जरी कधी रिव्हर्स फेज दाखवत असेल तर आपण हे रिव्हर्स फेज ऑफ करून ठेवू शकतो. इस्केप म्हणजे बाहेर पडायचं. तर एवढं सेटिंग आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा येते थ्री डी आर. तर आपण स्टेप बाय स्टेप समजूया की तुमची पाच एच पी ची मोटर आहे, तुमची पाच एच पी ची मोटर थ्री फेजला दहा एम्पियर करंट घेते. तर पाच एच पी ची मोटर थ्री फेजला दहा एम्पियर करंट घेते, पाणी संपल्यावर आठ एम्पियर करंट घेते. काही कारणानं ओव्हरलोड झालं, कॉक चालू बंद सॉरी चालू करायचा विसरला, काय फॉल्ट आला, वरनं व्होल्टेज खूप कमी आलं, तर ओव्हरलोड म्हणजे तुम्हाला जळू नये, म्हणजे जास्तीत जास्त आपण तिला एक चौदा एम्पियर पर्यंत करंट देऊ शकतो थ्री फेज मध्ये. तर त्यानंतर ओव्हरलोड म्हणजे ओव्हरलोड आपण साधारणतः चाळीस टक्के एक्स्ट्रा ठेवू शकतो. ते झालं ओव्हरलोड. आता थ्री फेजला दहा घेते, टू फेजला ही मोटर नक्कीच जास्त घेते, कारण आलेला सप्लाय तीन मध्ये पॉवर असणं आणि दोन मध्ये पॉवर असणं फरक आहे. म्हणजे तुम्ही तीनच्या दोन फेज केल्या की मोटरचा एम्पियर वाढतं. थ्री फेजला दहा घेत असेल तर साधारणतः सिंगल फेजला अठरा एकोणीस करंट घेते. त्यामुळं परत हे टू फेजचं ड्राय रन वेगळं आणि टू फेजचं ओव्हरलोड वेगळं. साधारणतः टू फेजला पाच एच पी ची मोटर अठरा एम्पियर करंट घेत असेल तर त्याच्या ऐंशी टक्के म्हणजे साधारणतः चौदा साडे चौदा एम्पियर आपण ड्राय रन, आणि टू फेजला अठरा घेते तर एक चोवीस एम्पियर पर्यंत आपण ओव्हरलोड सेट करू शकतो. तसं टू फेजचं ड्राय रन, टू फेजचं ओव्हरलोड. हाय व्होल्टेज, आता नक्कीच तुम्हाला तुमच्या मोटरचं हाय आणि लो व्होल्टेज पासून प्रोटेक्शन करायचं असेल तर आपण एक रेंज ठेवू शकतो की आपलं एम एस बीचं जे स्टँडर्ड व्होल्टेज आहे ते चारशे पंधरा आहे, तर आपण तीनशे दहा, तीनशे तीनशे किंवा दोनशे ऐंशी, खूप पण कमी आला अगदी दोनशे तीस वीस.